ओम नमो भगवते वासुदेवाय हरे कृष्णा नमस्कार मित्रांनो आज श्रीकृष्ण जन्माष्टमी त्यानिमित्त आज आपण या व्हिडिओमध्ये श्रीकृष्णाचे जीवन चरित्र बघणार आहोत तर कृष्ण हा हिंदू धर्मातील एक देव आहे विष्णूंचा आठवा अवतार आणि वैष्णव पंथामधील सर्वोच्च देवता म्हणून त्याची पूजा केली जाते कृष्ण हा संरक्षण करुणा माया आणि प्रेमाचा देव असून तो भारतीय देवतामध्ये सर्वात लोकप्रिय मानला जातो हिंदू लोक कृष्णाचा जन्मदिवस दरवर्षी कृष्ण जन्माष्टमी चंद्रसूर हिंदू दिनदर्शिकेनुसार साजरा करतात जो ऑगस्ट महिन्यात उत्तरार्ध किंवा सप्टेंबरच्या सुरुवातीला येतो श्रीकृष्णाचे निवासस्थान द्वारका गुजरात गोलोक वृंदावन गोकुळ मथुरा आणि वैकुंठ श्रीकृष्णाचं शस्त्र सुदर्शन चक्र त्यांचे वडील वासुदेव आई जन्मदात्री आई देवकी आणि पालन पोषण करणारी आई यशोदा त्यांच्या पत्न्या रुक्मिणी सत्यभामा जामवंती सत्या लक्ष्मणा कालिंदी भद्रा मित्रविंदा याला ऐंशी आपत्ती होते त्यापैकी प्रदुम्ने आणि साम हे सर्वांच्या परिचयाचे आहेत श्रीकृष्णाची नावे वासुदेव नंदन, गोपाल नंदलाल माखनचोर श्याम मुरारी पार्थसारथी मोहन किशन गोविंदा हरी अच्युत दामोदर गोपीनाथ केशव माधव राधारमन असे बरेच नाव श्रीकृष्णाला दिली होती या देवतेचे अवतार विठ्ठल आणि या अवताराची मुख्य देवता विष्णू श्रीकृष्णाचा म्हणजेच या तीचा मंत्र आहे ओम नमो भगवते वासुदेवाय नम आणि देवते वै, या देवतेचा नाम उल्लेख महाभारत भगवद्गीता भागवत पुराण ब्रैवर्त पुराण विष्णुपुराण गरुड पुराण पद्मपुराण गर्गसंहिता ब्रह्मसहिता हरिवंश या पुराणामध्ये आला आहे या देवतेचे तीर्थक्षेत्र मथुरा वृंदावन द्वारिका हे आहेत कृष्णाच्या अवतार समाप्तीनंतर द्वापार युग संपून कलियुगाची सुरुवात झाल्याचे सांगितली जाते त्याच्या जीवनाचा प्रत्येक पैलू जीवनातील कर्तव्याशी जोडलेला आहे कृष्ण या शब्दाचा अर्थ काळ्या मुखवर्णाचा आणि सर्वांना आकर्षित करणारा असा होतो कृष्णाच्या जीवनातील किस्से आणि कथांना सामान्यत कृष्णनीला असे शीर्षक दिले जाते तो महाभारत भागवत पुराण ब्रह्मवैवर्त पुराण आणि भगवद्गीता यामधील एक मध्यवर्ती पात्र आहे आणि अनेक हिंदू तात्विक धर्मशास्त्रीय आणि पौराणिक ग्रंथामध्ये त्याचा उल्लेख आला आहे विविध दृष्टिकोनातून त्याला चित्रित करतात एक दैवी मूल एक होडकर एक आदर्श प्रेमी एक दैवी नायक आणि सर्वोच्च वैश्विक अस्तित्व म्हणून त्याची प्रतिमा अनेक दंतकथा प्रतिबिंबित करते आणि त्याला त्याच्या आयुष्याच्या वेगवेगळ्या टप्प्यात दाखवते जसे की लोणी खाणारे तान्हेबाळ बासरी वाजवणारा तरुण मुलगा राधासोबतचा किंवा श्रीभक्तांनी वेढलेला तरुण किंवा अर्जुनाला सल्ला देणारा सारथी कृष्णाचे नाव समानार्थी शब्द वीस पूर्व पहिल्या शतकातील आणि साहित्य आणि पंथात सापडतात कृष्ण धर्म सारख्या काही उपपरंपरेत कृष्णाची स्वयंभगवान म्हणून पूजा केली जाते या उपपरंपरा मध्ययुगीन काळातील भक्ती चळवळीच्या संदर्भात कृष्ण संबंधित साहित्याने भरतनाट्यम कथकली कुचिपुडी ओडिसी आणि मणिपुरी नृत्य यांच्यासारख्या असंख्य कलाकृतींना प्रेरणा दिली आहे तो संपूर्ण हिंदू धर्मात पूजला जाणारा देव आहे परंतु तो विशेषत उत्तर प्रदेशातील वृंदावन द्वारका आणि गुजरातमधील जुनागड ओडिशातील जगन्नाथ पश्चिम बंगालमधील मायापूर महाराष्ट्रातील पंढरपूर येथे विठ्ठलाच्या रूपात राजस्थानमधील नाथद्वारा येथील श्रीनाथजी म्हणून कर्नाटकातील उडप्पी कृष्णा तामिळ कर्नाटकातील उडप्पी कृष्णा तामिळनाडूमध्ये आणि पार्थसारथी केरळमधील अरणमुला येथील गुरुवायूरमध्ये मध्ये गुरु म्हणून प्रसिद्ध आहे एकोणीसशे साठ पासून मुख्य तत्वे आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघाच्या कार्यामुळे कृष्णाची उपासना पाश्चात्य जग आणि आफ्रिकेतही पसरली आहे बघूया श्रीकृष्ण जन्म कसा झाला आणि कोठे झाला आणि कोणत्या परिस्थितीत झाला श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर श्रीकृष्णाचा जन्म झाला त्यामुळे त्या, त्या अष्टमीला हा जन्मदिवस उत्साहाने साजरा होतो महाराष्ट्रात त्या दिवशी श्रावणवद्य अष्टमी असते आणि उत्तरेकडे तो दिवस भाद्रपद वद्य अष्टमीचा असतो कृष्णाची आई देवकी आणि वडील वासुदेव हे देवकीचा भाऊ आणि मथुरेचा राजा कंस याच्या कैदेत होते देवकीचा पुत्र तुझा वध करेल अशी आकाशवाणी ऐकून कंसाने देवकी आणि वासुदेवाला कैदेत ठेवले आणि तिची पहिली सात अपत्य ठार केली आठवे अपत्य जन्माला येताच क्षणी वासुदेवाने त्याला आपल्या गोकुळातील मित्र नंद यांच्या स्वाधीन केले कृष्णाचा देवकी पुत्र कृष्ण असा उल्लेख छानोग्य उपनिषदात आला आहे कृष्ण हे नाव विष्णू सहस्रनामात येते कृष्ण हे नाव केशव नामात चोवीसवे आहे पूजेच्या वेळेस या नामावलीचे पठन केले जाते कृष्ण हा म्हणजे कालात इसवी पूर्व तीन हजार दोनशे अठ्ठावीस ला झाला कृष्णाच्या जीवनातील किस्से आणि कथांना सामान्यत कृष्ण लेला असे म्हटले जाते तो महाभारत भागवत पुराण ब्रह्मवैवर्त पुराण आणि भगवद्गीता यामधील एक मध्यवर्ती पात्र आहे अनेक अनेक हिंदू तात्विक धर्मशास्त्रीय आणि पौराणिक ग्रंथामध्ये त्याचा प्रामुख्याने उल्लेख आला आहे यामध्ये त्याला विविध दृष्टिकोनातून चित्रित केले आहे एक दैवी मूल एक खोडकर एक आदर्श प्रेमी एक दैवी नायक आणि वैश्विक सर्वोच्च अस्तित्व कृष्णाची विविध रूपे अनेक दंतकथामधून प्रतिबिंबित होतात आणि त्याला त्याच्या आयुष्याच्या वेगवेगळ्या टप्प्यात दाखवतात जसे की लोणी खाणारे सारथी कालिया नागाला कृष्णाने धडा शिकवला भारतीय युद्धात कृष्ण पांडवाच्या बाजूने लढला महाभारतात म्हटले आहेत की कृष्णाच्या तेजाने जिंकला गेला नाही असा एकही राजा किंवा क्षत्रिय नाही हिंदू धर्मात कृष्णाला पूर्ण पुरुष मानले जाते भारतीय जनमानसावर कृष्णाचा मोठा प्रभाव आहे कृष्णलीला व कृष्णनीती असे शब्द त्याच्यामुळे रूढ झाले कृष्ण चरित्रानुसार कृष्णाची मृत्यू समय वय एकशे छत्तीसवे वर्ष होते महाभारत युद्ध संपल्यानंतर राजसूई यज्ञात पहिला मानकरी म्हणून कृष्णाची निवड झाली कृष्ण यादव कुळात जन्माला आला तो वसुदेव व देवकी यांचा पुत्र कंस हा त्याचा मामा सुभद्रा आणि द्रौपदी या दोन्ही भगवान श्रीकृष्णाच्या बहिणी यापैकी सुभद्रा ही सक्की तर द्रौपदी ही मानलेली बहीण होती बलराम त्याचा भाऊ आहे कालिंदी जामवंती भद्रा मित्रविंदा रुक्मिणी लक्ष्मणा सत्यभामा सत्या अशा श्रीकृष्णाला आठ बायका होत्या शिवाय त्याने नरकासुराच्या कैदेतील सोळा हजार स्त्रियांना सोडवले आणि त्यांच्यापैकी प्रत्येकीला पत्नीचा दर्जा दिला त्यांचे शिक्षण श्रीकृष्ण आणि बलिराम यांनी ऋषीकडे राहून शिक्षण घेतले होते पुराण या ग्रंथात राधा ही कृष्णाची परमप्रिया आहे असा उल्लेख आहे राधा ही कृष्णाची प्रेयसी किंवा भक्त होती राधा कृष्ण हे मूळचे सांख्यशास्त्रातील प्रकृती व पुरुष होत असे काहींचे मत आहे राधा हे कृष्णाचे स्त्री रूप आहे व कृष्ण राधेचे पुरुष रूप आहे असेही म्हणले जाते कृष्ण अगदी लहान असताना ज्या गोपिका बरोबर खेळत असे त्यापैकी एक राधा होती राधेचे कृष्णावर मनापासून प्रेम होते ब्रह्मवैवर्त पुराण आणि गर्गसंहिता नमूद करतात की कृष्णाने वृंदावन जवळील मंडेरी वन जंगलात भगवान ब्रह्माच्या उपस्थितीत गुप्तपणे राधाशी लग्न केले होते श्रीकृष्णाला फुलामध्ये पारिजातकांचे फुल जास्त आवडत असे राधेने दिलेले वैजंतीमाला ही त्याच्या आवडीची आहे प्राण्यामध्ये कृष्णांचा आवडता प्राणी म्हणजे घोडा कृष्णाकडे चार पांढरे शुभ्र घोडे होते कृष्णाने त्यांची नावे त्यांच्या वैशिष्ट्यानुसार शैव सुग्रीव बलाहक आणि मेघपुष्प अशी ठेवली होती कृष्ण हा उत्तम सारथी होता शंकासूर नावाच्या दैत्याला यादव सेनेने मारले तेव्हा त्याच्या शवाजवळ पडलेला शंख कृष्णाने उचलला आणि मथुरीला घेऊन आचार्य सांदिपनी ऋषींना दिला आचार्याने त्याचे नाव जन्य ठेवून तो शंख कृष्णाला परत केला त्याचबरोबर सांदिपनींनी त्याला अतिंजय नावाचे धनुष्य दिले शिवाय कृष्णाकडे सुदर्शन चक्र होते हे चक्र विष्णूने उत्तराखंडमधील गडवाल जिल्ह्यातील श्रीनगर गावात असलेले कमलेश्वर शिवमंदिरात तपश्चर्या करून मिळवले होते ते विष्णूने त्याच्या अवतारात धारण केले आणि वापरले कृष्णाकडे मुरली होती पहिली मुरली त्याला त्याच्या पिता नंद यांनी दिली कृष्णाचे एकूण आपत्य ऐंशी होते श्रीकृष्ण आणि रुक्मिणीची मुले प्रदुम्न हा थोरला चारुदेश सुदेश चारुदेह सुचारू चारुगुप्त भद्रचारू चारुचंद्र विचारू आणि चारु श्रीकृष्ण आणि सत्यभामाची मुले एकूण दहा भानो सुभानू स्वभानू प्रभानो भानुमान चंद्रभानो बेहद भानो अतिभानो श्रीभानू आणि प्रतिभानू श्रीकृष्ण आणि जामबंदीची मुले साम सुमित्री पुरुजित शतजीत सहस्रजीत विजय चित्रकेतू वसुमान द्रविण आणि कृतू श्रीकृष्ण आणि नग्नजिती उर्फ सत्याची मुले वीर चंद्र अश्वसेन चित्रगु वेगवान वृष आम शंकू वसु आणि कुंती श्रीकृष्ण आणि कालिंदीची मुले श्रुत कवी वृष वीर सुबाहू भद्र शांती दर्श पूर्णमास आणि सोमक श्रीकृष्ण आणि लक्ष्मणाची मुले प्रभूत गात्रवान सिंह बल प्रबल उद्वर्ग महाशक्ती सह ओज, आणि अपराजित श्रीकृष्ण आणि मित्रविंदाची मुले वृक्ष हर्ष अनिल गुध्र वर्धन अन्नद महश, पावन वन्नी आणि क्षुधी श्रीकृष्ण आणि भद्रा उर्फ शेब्याची मुले संग्रमजित, बृहत सेन शूर प्रहरण अर्जित जय सुभद्र वाम वायू आयु आणि सत्य तर ही श्रीकृष्णाची ऐंशी आपत्ती होत भारत युद्धाच्या सुरुवातीला अर्जुनास युद्धास प्रोत्साहित करण्यासाठी कृष्णाने त्याला भगवद्गीता सांगितली यात आत्म्याचे अविनाशी असण्याचे तत्वज्ञान सांगितले आहे मार्गशीर्ष शुक्ल एकादशी म्हणजे मोक्षदा एकादशी हा दिवस गीता जयंती म्हणून साजरा होतो निष्काम बुद्धीने प्रयत्न कष्ट काम केले पाहिजे मनुष्याला कर्मे सुटत नाहीत ज्ञानी माणसालाही ती सुटत नाहीत म्हणून प्रत्येकाने आपले कर्म केले पाहिजे मात्र फळाची आशा न करता सतत चांगले कर्म म्हणजेच काम केले पाहिजे समाजात राहताना लोकांच्या कल्याणासाठी काम केले पाहिजेत कामासाठी कोणतीही लाचलुचपत भ्रष्टाचार न करता जीवनभर काम करा हाच संदेश गीतेने दिला आहे जीवनाला श्रीकृष्णाच्या जीवनातून शिकण्यासारखी काही वाक्य बघूयात पहिलं वाक्य स्वतःला विसरून साधलेला कोणताही कर्मयोग ही ईश्वराची पूजाच असते दुसरं वाक्य कुठल्याही फलाची अपेक्षा न धरता निष्काम कर्म करणं हेच जीवन तिसरं वाक्य भक्ती म्हणजे निस्वार्थ विश्वास सेवा आणि पूजन चौथं वाक्य प्रेम म्हणजे कसलीही अपेक्षा न निरपेक्ष आदरयुक्त आकर्षण पाचवं वाक्य स्वतःतील शोध म्हणजे जीवन तो शोध लावून घेण्याचा मार्ग म्हणजे समर्पित भक्तिभाव व निर्लोप वाक्य ज्याला अंतरंग कळलं त्याच्यातील सुष्ट दृष्टी शक्ती कळल्या त्याला जीवन कळलं सातवं वाक्य प्रसंगी आपल्या प्राणप्रिय जन्मभूमीचाही त्याग करावा लागतो कर्तव्याच्या पालनासाठी आठवं वाक्य वाढ आणि विकास हीच जीवनाची लक्षणं आहेत नवं वाक्य वाढ म्हणजे आकाराची बाहेरची शरीराची वृद्धी विकास म्हणजे संस्काराने घडवलेली मनाची वृद्धी दहावं वाक्य कर्म कधीच हलकं किंवा मोठं नसतं ते तसं बघणाऱ्याच्या हलक्या मोठ्या दृष्टीमुळे दिसतं अकरावं वाक्य मानवाची खरी संपत्ती आहे बुद्धिमत्ता सुसंस्कारांनी पैलू पाडलेली निकोब बुद्धिमत्ता हेच खरं रत्न तीच खरी संपत्ती आहे तीच कणभर का होईना जीवन पुढे नेते त्याचा विकास करते बारावं वाक्य गरिबी हा दोष नाही पण मनाची गरिबी मात्र अवश्य दोष आहे तेरावं वाक्य अहंकार मग तो सत्ता संपत्ती सौंदर्य सामर्थ्य ज्ञान कशाचाही असो मानवी जीवाची तो प्रचंड हानी करतो कणबरही तो जीवाला काही पुढं जाऊ देत नाही चौदावं वाक्य सर्वाहून ज्ञानाचा आध्यात्मिक ज्ञानाचा अहंकार अधिक वाईट आहे